शहरातील सिडको पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांनी नाकाबंदी करत वाहनांची तपासणी केली. यावेळी अनेक मद्यधुंद आणि बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे.
सिडको पोलीस स्टेशन हद्दीतील कॅनॉट परिसरात अनेक टवाळखोर मुले कर्कश बुलेटचा आवाज करतात. दुचाकीवर तिघे बसून जात असतात, तसेच दारू पिऊन गाडी चालवत असतात. तर विना लायसन्स गाडी चालवणारे आणि विना नंबर प्लेटची गाडी चालवणे अशा सर्व वाहन चालकांवर सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कारवाई केली आहे. यावेळी अनेक वाहनांना दंड आकारून सोडण्यात आले, तसेच संशयित वाहनांची तपासणी करण्यात आली.